आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, yoga, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रिटायर्ड DYSP आदरणीय नानासाहेब विठ्ठल मासाळ, आदर्श घ्या. सारखेच लोकांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व. 38 वर्ष police दलात कार्य करून निवृत्त झालेले नानासाहेब आज सोलापूरकरांसाठी एक जिवंत प्रेरणास्थान म्हणून ओळखले जातात. त्यांच्या व्यायाम करण्याच्या आदर्श सवयीमुळे आज असंख्य नागरिक प्रेरित होत आहेत. दररोज सकाळी लवकर उठून ते मित्र परिवारासोबत व्यायाम करतात आणि या सातत्यपूर्ण सवयीमुळे त्यांच्या जीवनात प्रचंड सकारात्मक बदल घडून आला आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती हा संदेश ते स्वतःच्या जीवनातून लोकांसमोर ठेवत आहेत.
आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी सध्या सोलापूरमध्ये या ठिकाणी सूर्योदय yoga मंडळ या ठिकाणी मी आलेलो आहोत. यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. या ठिकाणी रिटायर DYSP आहेत आणि त्यांचा आदर्श म्हणजे ते सकाळी उठून व्यायामला येतात, yoga करतात. आपण त्यांना विचारूया त्यांच्या जीवनामध्ये योगामध्ये काय बदल झालेला आहे.
माझं नाव नानासाहेब विठ्ठल मासाळ, सेवानिवृत्त DYSP. मी जवळजवळ या राज्य राखीव police दलामध्ये 38 वर्ष सेवा करून दिनांक 31/5/2025 रोजी वयाच्या 58 वर्षा नियतमानानुसार सेवानिवृत्त झालो आहे. त्या सेवानिवृत्त झाल्यानंतर 1 जूनपासून मी आमचे या सर्वोदय ग्रुपचे योगगुरू गरड साहेब यांनी मला सुचवलं की तुम्ही योगाला या. योगाला त्याच दिवसापासून मी सुरुवात केली. आज तागायत मी yoga या ठिकाणी करत आहे आणि आमचा ग्रुप अतिशय जोमानं आणि निष्ठेने काम करून, म्हणजे मेहनत करून सगळे तयार होत आहेत. आणि या ठिकाणी बरेचसे मंडळी आता तयार झालेले आहेत. 30 ते 35 जवळजवळ आत्ता सध्या संख्या आहे. आणि यामध्ये गरड साहेबांची खूप इच्छा आहे की यामध्ये जसं वाढ होईल तसं yoga वाढ करण्याची गरज त्यांची आज आहे म्हणून ते करत आहेत. त्यांचं काम बी चांगलं आहे आणि ते आम्हाला चांगलं शिकवत आहेत. त्यांचा परिणाम आमच्या शरीरावर चांगला होत आहे आणि आज yoga केल्यामुळं मला कुठलंही अडचण निर्माण होत नाही आणि कुठलीही व्याधी नाही. मी yoga अतिशय चांगल्या प्रकारे शिकून करत काम करत आहे या ठिकाणी. तसंच आम्ही जसं yoga करून आमचं शरीर कमवतो आहे आणि जसं तसं सोलापूरकरांनी प्रत्येकाने आपल्या शरीरासाठी, आपल्या कुटुंबासाठी एक 45 मिनटं दररोज देऊन आणि व्यायाम करून आपलं योगामध्ये योगदान करून आणि आपलं शरीर कमावं हीच आमची अपेक्षा आहे.
आजच्या ह्या yoga करण्यामागं माझ्यात इतका बदल झालेला आहे, ते म्हणजे माझ्या शरीरातली प्रत्येक वजन माझं अतिशय कमी झालेलं आहे. माझं जेणेकरून एक मी जेव्हा सेवेमध्ये होतो त्यावेळेस माझं 100च्या पुढं वजन होतं, तर आज मी जवळजवळ पाहतोय मी 3 महिन्यामध्ये 90च्या आसपास आलेलो आहे. हे माझे कॅपॅसिटी या योगामुळे झालेली आहे आणि हे असं आपण सर्वांनी करून प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा योगाचा आणि आपलंही वजन कमी करण्यामागं त्याच्यात फायदा करून घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. सर्वोदय योग मंडळ की जय, की जय.
करो योग, करो योग,
रहो निरोग, रहो निरोग. आपले आरोग्य आपली जबाबदारी, आपली जबाबदारी.
आपले आरोग्य रहो, करो योग, करो योग,
रहो निरोग, रहो निरोग.